रंगभवन येथे माजी जिल्हा सरकारी वकील श्री संतोष नावकर यांच्या संकल्पनेतून विधिगंध संस्था व सोलापूर बार असोसिएशनकडून आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन व नामवंत विधिज्ञांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार सोहळा पार पडला. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत असताना नामवंत विधिज्ञांच्या स्मृती जागविल्याने युवा पिढीला प्रेरणा मिळते. वकिलांनी क्रिकेटमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. वकील सहसा खेळामध्ये भाग घेत नाहीत. कनिष्ठ वकील व ज्येष्ठ वकील त्या निमित्ताने एकत्र येऊन खेळल्याने दोघांमध्ये खेळभावना येण्यास मदत होते, असे प्रतिपादन श्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. विधिगंध चषकमध्ये जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील संघ मिळून एकूण वीस संघ सहभागी झालेले आहे. याप्रसंगी क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन व विधिगंध पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कैलासवासी तात्यासाहेब नेर्लेकर स्मृती विधिगंध पुरस्कार हा ॲडव्होकेट वसंतराव भादुले, पंढरपूर यांना त्यांनी आपल्या वकील पदाच्या कार्यकाळात दिवाणी व फौजदारी क्षेत्रात भूमिका निभावल्याबद्दल देण्यात आला. तर कैलासवासी येतू माने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार डी एन काळे, माळशिरस यांना देण्यात आला. तर कैलासवासी ए डी ठोकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट बापू करंजकर यांना आपल्या वकिलीत केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल पुरस्कार श्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. तसेच नूतन न्यायाधीश अनिता हवालदार व जेलर तसेच सर्व तालुका बारच्या अध्यक्षांचा सत्कार माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर विधिगंध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्री संतोष नावकर, श्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री व्ही पी शिंदे, ज्येष्ठ वकील धनंजय उर्फ आबासाहेब माने, जहीर सगरी, मनोज पामुल, निदा सैफन, विनय कटारे हे उपस्थित होते. सोबतच संपूर्ण जिल्ह्यातून आलेले वकील, खेळाडू, ज्येष्ठ व कनिष्ठ वकील बंधू भगिनी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती अपर्णा गव्हाणे यांनी तर आभार ॲडव्होकेट मंजुनाथ ककलमेली यांनी मानले.